भाविकांच्या अलोट गर्दीत गोदातीरी वारकरी संप्रदायाचा महाकुंभ समजल्या जाणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात. योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराजांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाला उत्साहाने सुरुवात. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद असलेला अखंड हरिनाम सप्ताह काल दिनांक 30 जुलैपासून जागृत देवस्थान श्री शनैश्वर महाराजांच्या पवित्र भूमीत श्री क्षेत्र देवगाव येथे सुरू झाला. यावेळी महंत रामगिरी महाराजांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. गोदातीरी दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. 8 ते 10 हजार टाळकऱ्यांच्या साथीनं अखंड 7 दिवस भजन तसेच परमपूज्य गुरुवर्य महंत स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून दररोज दुपारी 1 ते 2 या वेळेत प्रवचन, एकादशीला दुपारी 3 ते 4 या वेळेत सुश्राव्य कीर्तन तसेच 6 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता काल्याचं कीर्तन संपन्न होईल. सप्ताहाचे यंदाचं 178वं वर्ष असून सप्ताहाला भाविकांची अलोट गर्दी असते. कालपासून सुरू झालेल्या या सप्ताहाला पहिल्या दिवसापासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मिरवणूक, ग्रंथपूजनानंतर सप्ताहाला सुरुवात झाली. यावेळी आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, वारकरी संप्रदायाचे लोक, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि सोनं नाणं कोणी गळ्यामध्ये घालू नका बाई.